फायनली बघू शकता शुभम महाराज गडाख आमचे आंघोळ करायला आलेला आहे.
बघा त्यांना मासे पळलेले आहे फायनल.
रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा परिक्रमेचा आपला आहे 23वा दिवस. आणि 23व्या दिवशी आपण सकाळच्या वेळेत कर्नाली या गावातील श्री कुबेरजी भंडारी तीर्थ, कुबेर भंडारी भगवंताचं मंदिर ज्या गावात आहे त्या क्षेत्रात आपण सध्या आहोत. आणि हा सर्व प्रवास नर्मदा मैयाचा परिक्रमेचा पूर्ण प्रवास आपण आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक कमेंट्स करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त तीर्थांची माहिती, तीर्थांचं दर्शन आपणास घडवण्याचा प्रयत्न करीत राहू. आणि आज पवित्र दिवस अर्थात अमावस्येचा दिवस आहे आणि 9:30 9:45च्या आसपास काहीतरी अमावस्याला सुरू होते. आणि कुबेर भगवंताचं दर्शन हे अमावस्येला विशेष मानलं जातं. ज्याप्रमाणे शुद्ध एकादशीला आपण पांडुरंग परमात्म्याचं दर्शन असेल, वद्य एकादशीला सर्व संतांचे दर्शन मानले जातात, त्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी कुबेर भगवंताचं दर्शन हे विशेष मानलं जातं. आणि लांबून लांबून लोक अगदी या दर्शनाला येत असतात आणि महिन्यातून एकदा येणारा हा योग आणि आपण या ठिकाणी योगायोगाने आज अमावस्येच्या दिवसाला इथे आहोत. तर आपण सुद्धा आज अमावस्येच्या दिवशी कुबेर भगवंताचं दर्शन वगैरे करणार आहोत. आपण स्नान वगैरे नर्मदा मैयाच्या तटकावर केलेलं आहे आणि आज इथे दर्शन वगैरे करून मग दर्शनानंतर आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर नशिबाने अमावस्येच्या दिवशी आपण आलोच आहोत, तर आज कुबेर भगवंताचं दर्शन वगैरे करू, ज्या ठिकाणी कुबेर भगवंताची तपश्चर्या भूमी आहे आणि एक विशेष लिंग या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. तर त्याचं दर्शन वगैरे करून मग आपण पुढे निघणार आहोत. आणि आपले जीवलग आपला आकाश दादा भाऊ आपला, तसेच अजय शेठ वगैरे सर्व मंडळी सायळ्यावरून आलेले आहेत, तर त्यांचंही आपण भेट वगैरे घेणार आहोत. त्याचे दर्शन वगैरे आपण मंदिरात जाऊन करणार आहोत आणि दर्शनानंतर भेट वगैरे घेऊन भोजन प्रसाद करून मग आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर बघूया आता दर्शन वगैरे कसं काय होतंय ते. आता आपण कुबेर भंडारीमध्ये आपण जर बघितलं तर हा सगळा कर्नाली गावाचा एरिया आहे, जिथे कुबेर भंडारी तीर्थ आहे. आणि आपल्याला आज कुबेर भंडारीमध्ये दर्शन झाले आपले भाऊ आपला आकाश आणि सुकृपा बिल्डिंग मटेरियल सप्लायरचे मालक आपले अजय शेठ यांचा आज आपल्याला भेट झालेली आहे. आणि आज विशेष म्हणजे अमावस्या असल्यामुळं तेही कुबेर भंडारी भगवंताच्या दर्शनाकरता आलेले आहेत, त्याच्यामुळे आणि आपला पण योगायोगाने आजचा मुक्काम कुबेर भंडारीलाच कालचा आपण रात्री केल्यामुळं आपलं सुद्धा आज अमावस्येच्या पावन पर्वावर श्री कुबेर भंडारी भगवंताचं दर्शन होत आहे. तर त्यानिमित्ताने आणि योगायोगाने आपला भाऊ पण आपल्याला भेटलेला आहे, अजय शेठ, आपली यांची भेट झालेली आहे. आता आपण सकाळी स्नान वगैरे करून आता अमावस्या सुरू झाली की कुबेर भंडारी भगवंताचं दर्शनाकरता आपण निघतोय. आता जवळजवळ एक 10-15 मिनिटांमध्ये अमावस्या चालू होते. तर पावन पर्वावर आपण कुबेर भंडारी भगवंताचं दर्शन करणार आहे आणि आपल्या जीवलग माणसांची एकदा भेट घेऊन मग आपण आता परत पुढच्या प्रवासाला निघणार आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता कुबेर भंडारी भगवंताचं दर्शन वगैरे करून आणि आपला आकाश भाऊ तसेच अजय शेठ वगैरे यांची भेट वगैरे घेऊन आता आपण निघालेलो आहोत कर्नाली गावातून पुढे. आणि कर्नाली गावातून पिपलिया वगैरे या मार्गाने आता आपण चाललेलो आहोत. आणि गरुडेश्वर इथून फक्त मला वाटतं 25 किलोमीटर आहे. तर आजचा मुक्काम गरुडेश्वरला करण्याचा आपला विचार आहे. बघू आता, अजून आपण जेवण वगैरे पण काही केलेलं नाही, कारण तिथलं जेवण 11 वाजता सुरू होणार होतं. तर पुढे जिथं आश्रम भेटेल तिथं जेवण वगैरे आपण दुपारचं करून, कारण आता फक्त 10, 10:30 वाजलेत, तर 11-12 वाजेपर्यंत आपला काही प्रॉब्लेम नाही. तर आता पुढे जो आश्रम लागेल तिथे जेवण वगैरे करून आपण 25 किलोमीटर आज फक्त चालणार आहोत, कारण आपल्याला निघायला उशीर झाला आहे. तर 25 किलोमीटरवर आपण गरुडेश्वरला आज थांबणार आहोत आणि मग बाकी प्रवास करणार आहोत. पण आता दिवसभरातील प्रवास कसा होतोय, आपल्याला कोणती तीर्थ वगैरे लागतायत, कसं जेवण मिळतंय, कुठं थांबतोय, काय, हा सर्व प्रवास आम्ही तुम्हाला दाखवतच राहू. तोपर्यंत शुभम महाराज, नर्मदे हर.
नर्मदे हर.
अन्नक्षेत्र आणि श्री देवगंभीर आश्रम वरवाडा. तर आपण बघू शकतो की वरवाडा गावात इथे आश्रम आहे आणि आता आश्रमावर आपण आलेलो आहोत. आणि या बाजूला बघितलं तर मैयाचं तटक आपल्याला दिसेल, म्हणजे मैयाचं दर्शन आपल्याला होतंय. तर मैयाच्या जवळजवळ तटकावरूनच आपण आज चालतोय. आपण कुबेर भंडारीत सुद्धा मैयाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आता आपण मैयाच्या तटकावरून या ठिकाणी वरवाडा या गावातील आश्रमात आलेलो आहोत. तर वरवाडा गावामध्ये आज आपण जेवण वगैरे करून या ठिकाणी विश्रांती तर करण्याची गरज नाही, कारण फक्त 5 ते 6 किलोमीटर आपला प्रवास झालेला आहे. आणि जेवण वगैरे करून आणि आपण थोडंसं अजून पुढे जाऊन मग कदाचित विश्रांती करू. तर वरवाडा गावात आपण आता आलेलो आहोत. इथे आपण जेवण वगैरे करणार आहोत आणि मग पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
कपडे धुणं स्वतःचे.
हा, आणि ते काम आम्ही गेले 7-8 वर्ष करतोय.
पण आम्ही आमच्यासाठी जे पहिले वेळ अनुभव आहे आणि सगळ्यात अवघड काम हेच वाटलं आता पूर्ण परिक्रमेमध्ये.
बरं आहे, बरं आहे. नर्मदेमध्ये असाध्य ते साध्य होत असतं. आणि अशी आपले कपडे वगैरे धुणारी मंडळी आणि इकडे आपण जेवण वगैरे आता करणार आहोत. तर आता वरवाडा मध्ये दुपारचं जेवण करून आणि नाही म्हटलं तरी विश्रांती वगैरे पाऊण तासाची करून आता आपण निघालेलो आहोत गरुडेश्वरकडे. जवळजवळ 21 किलोमीटर जायचं आहे. आता 1:15 झालाय, आपण आरामात पुढे पोहोचणार आहोत. पण आता आपण सध्या बघितलं तर अगदी मैयाच्या तटकावरून आता आपण चालतोय. म्हणजे 13व्या दिवसाला आपण ज्या मैयाच्या तटकावरून पलीकडून चालत होतो त्याच्या अगदी विरुद्ध बाजूने आता आपण बघितलं तर या बाजूने मैयाच्या तटकावरून चालताय. खाली आपले शुभम दादा, अक्षय महाराज वगैरे सर्व मंडळी आहेत. आणि आता आपला 23व्या दिवसाचा प्रवास मैयाच्या तटकावरून चालू आहे.
शुभम महाराज बंदी पळून आलते ना.
मी काय म्हणतोय, पाणी लय भारी येतंय, पाझरून पाझरून प्यायला घ्यावं काय? मैयाच्या पात्रातून वर येऊन आता आपण तिलकवाडा हे गाव क्रॉस केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर इथे एक छोट्याशा म्हणजे पात्र मोठं आहे, परंतु थोडा कमी प्रवाह झाल्यामुळं ही नदीचं पाणी थोडंसं कमी आहे. तर ह्या नदीचं नाव आहे मेन नदी, जी तिलकवाडाच्या पुढे निघाल्यानंतर आपल्याला लागते. आणि ही मेन नदीच पुढे जाऊन इकडे मैयाचा आणि तिचा संगम होतोय. या बाजूला बघितलं तर मैयाचं पात्र आहे, इकडे या बाजूला मैयाचं पात्र आहे आणि या दिशेला गेल्यानंतर मेन नदीचा आणि मैयाचा संगम होतोय. तर अशा या तिलकवाडा गावातून पुढे निघून मेन नदीच्या पात्रावरून आता जाऊन आपण पुढे मणी नागेश्वर महादेवाच्या मंदिराकडे जातोय, जिथे आपण थोडासा नाश्ता पाणी वगैरे करून मग पुढे निघणार आहोत. तर अशी ही मेन नदी जी या बाजूला बघितलं तर मैयाचं पात्र आहे जिथे तिचा संगम आहे. पुढच्या बाजूला मैया आपल्याला दिसते इकडे. अशा क्षेत्रातून आता आपण पुढे चाललेलो आहोत. सर्व परिक्रमावासी आपल्या बरोबर आहेतच.
फायनली आपण आलेलो आहोत या ठिकाणी या छोट्या शहरामध्ये. आपल्याला गरुडेश्वरला जायचं होतं. गरुडेश्वरला आपण आजचा मुक्काम करणार होतो, परंतु थोडासा दुपारी आराम केल्यामुळं आणि चाल थोडीशी कमी केल्यामुळं आता उशीर झाल्यामुळं आणि दिवस मावळतीला गेलाय पूर्ण, त्याच्यामुळं आपण प्रवास या ठिकाणी सांजरोली या गावात थांबवलेला आहे. जवळजवळ गरुडेश्वरात आपल्याला जवळ 3.5 किलोमीटर पुढं आहे आणि सांजरोली गावात आपण आजचा मुक्काम करतोय आणि उद्या सकाळी आपण गरुडेश्वरला वगैरे जाऊ. तर सांजरोली गावात या बाजूला हा जो छोटासा आश्रम आहे, या आश्रमात आजचा आपण मुक्काम करतोय आणि आपल्या प्रवासाचा 23वा दिवस या ठिकाणी ह्याच गावामध्ये आपला विश्राम घेतोय आणि बाकीचा प्रवास आपण उद्या करूच. तो प्रवास तुम्हाला दाखवत राहूच नक्कीच. तर आजचा दिवस इथे थांबतोय आपला.